Happy Diwali.
आण किंवा 50 पेक्षा थोडी जास्त आण. किती पानं आणली तू? 51. हाय एव्हरीवन, नमस्कार, good morning and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे आपल्या सगळ्यांचा आवडीचा सण दिवाळी, म्हणून सगळ्यात आधी माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून तुमच्या सगळ्या फॅमिलीला दिवाळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
Yes, happy Diwali.
Yes, happy Diwali. आणि हे येणारं वर्ष तुम्हाला आनंदाचं, भरभराटीचं आणि आरोग्याने परिपूर्ण जावं हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते, ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आज बरीचशी कामं आहे, माझी पूजा झाली आहे, आता रांगोळी काढायची आहे, स्वयंपाकाची तयारी करायची आहे. नाश्ता काही मी बनवणार नाही आहे, सकाळी अगदी लिमिटेड स्वयंपाक असतो, कारण संध्याकाळचा म्हणजे दुपारीच करेल मी, तो स्वयंपाक जास्त असतो, तर खूप जास्त प्रिपरेशन लागते. त्यानंतर पूजेची तयारी करायची आहे. आज I know सगळेजण बिझी असतात, पण तरीसुद्धा आपल्याकडून जेवढं शक्य होतं आपण तेवढं सगळं करत असतो. तर मला छान अजूनही सजावट बाकी आहे, फुलांची रांगोळी काढायची आहे, नॉर्मल रांगोळी काढायची आहे, देवपूजा तर माझी झाली आहे. आता पुरणाचा कुकर लावते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करेल. सो चला आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आता फुलांचं डेकोरेशन करायचं होतं, त्यासाठी मला फुलांच्या पाकळ्या अशा तोडून पाहिजे होत्या. खरं तर त्या मला कैचीनी कट करायच्या होत्या, पण रियांश काही कैचीनी कट करायला तयार नव्हता आणि मला तो तेवढी हेल्प करायला तयार झाला तेवढंच खूप, कारण मुलांच्या सुट्ट्या चालू आहे आणि सकाळी उठल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत त्यांचं काही ना काही चालू असतं. आता घरात आपल्याशिवाय एकही काम होत नाही, जरी ते दुसरे करत असले तरीही. त्याचं एक्झाम्पल हेच आहे, म्हणजे रियांशकडे लक्ष देणे, इव्हन तोरण पण लागतंय दरवाजाला, पण ते व्यवस्थित लागतंय का, बरोबर बनलंय का, कसं लावू, हे सगळं सगळं आपल्यालाच विचारलं जातं. म्हणजे अगदी छोट्यातली छोटी गोष्ट आपल्याशिवाय होत नाही, हे अगदी खरं आहे. कितीही त्याकडे नाही म्हटलं किंवा दुर्लक्ष केलं ना तरीसुद्धा ही गोष्ट खरीच आहे. भाजी चपाती झाली, थोडीशी प्रिपरेशनही करून झाली. प्रिपरेशन म्हणजे जिरं आणि लसूणची पेस्ट तयार करून ठेवली, त्यानंतर हे बेसनाचं तयार करून ठेवलं, थोडे कांदे पण सोलून ठेवले, कढीपत्ता मिरची सगळं कट करून ठेवलं. आता पुरण तयार आहे. सगळ्यात आधी आता मिक्सरमध्ये हे पुरण छान असं वाटून घेते. आणि आत्ता सकाळची फक्त मी बटाटा मेथी, आलू मेथीची भाजी बनवली आणि चपात्या आहे आणि ताक आहे. संध्याकाळच्या जेवणाचं आहे ते थोडंसं रांगोळी काढल्यानंतर किंवा दुपारनंतर मी सुरुवात करेल. आणि संध्याकाळी पण ना खूप जास्त स्वयंपाक मी बनवणार नाही आहे, कारण एकतर जेवायला उशीर होतो आणि एवढं सगळं करून ना जेवण तेवढं जातच नाही, त्यामुळे ते सगळं उद्या शिल्लक राहतं. म्हणून सगळं करायचं आहे पण अगदी थोडी क्वांटिटी करणार आहे, म्हणजे उद्यासाठी काही शिल्लक राहिलं नाही पाहिजे. किती नाही म्हटलं तरी शिल्लक राहतं. पुरणपोळी कसं आहे, आत्ता तर मी जास्त करतच असते पुरणपोळी, कारण आत्ता जरी खावीशी नाही वाटली ना तरी दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी मग ती खावीशी वाटते. आणि मस्त झालं एकदम गूळ टाकून पुरण. आता ना मला साखरेचं पुरण तेवढं आवडतच नाही. आणि अजून एक, आता ही सगळी कामं करण्यापेक्षा ना आपली एनर्जी कुठे जाते माहिती आहे जास्त, म्हणजे माझी तरी जाते. आता जसं मी रियांशला फुलं तोडायला लावली, ते तोरण लावणं, हे काम कर ते का काम कर, असं नको करू तसं नको करू, हे इथे का ठेवलं हे तिथे, हे सगळं बोलण्यामध्ये ना इतकी एनर्जी जाते ना की असं वाटतं की बाप रे, हे काम आपणच केलेलं एक वेळ परवडलं. कारण त्यांच्याकडून काम करवून घेणं म्हणजे सारखी बडबड असते. असो, त्यांनी थोडीशी माझी हेल्प केली आहे. दोघंजणं आता बाहेर गेले, म्हटलं जा दोघंजणं बाहेर, मला थोडी जास्वंदाची पानं पाहिजे होती. त्याला म्हटलं की एकसारखी पानं जरा तोडून आण, तर तो पानं तोडून आणेल. आणि माझं हे झालं ना आता पुरण मी वाटून घेते आणि त्यानंतर मग मी रांगोळी काढेल. मला छान अशी बाहेर रांगोळी काढायची आहे. आणि बस आता सजावटीचं आहे ते संध्याकाळीच करेल, कारण आत्तापासून जर फुलांची सजावट करून ठेवली ना तर फुलं लवकर ड्राय होतील, कारण गरमी एवढी आहे त्यामुळे गरमीमुळे पण थोडंसं असं वाटतंय की एनर्जी आणखी जास्त जाते. असो, पुरण आता मी काढून घेते. तर मी आहे ना जसं आत्ताच बोलले की रियांशला मी जास्वंदाची पानं आणायला सांगितली होती, त्याला म्हटलं की 50 आण किंवा 50पेक्षा थोडी जास्त आण. किती पानं आणली तू?
51.
51, 50पेक्षा जास्त. एक पान तोडून किती <laughs> किती हुशार आहे ग माझं बाळ. हा, 50पेक्षा थोडीशी जास्त पानं आणा म्हटलं तर बरोबर 51 पानं आणली. आणि का आणखी जास्त का नाही आणली?
अरे नाही रे, तिथे अंकल आंटी होते तेव्हा दादा.
कोणी काही नाही म्हणणार रियांश.
नाही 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 नाही.
मला वाटलं 60 तरी आणशील कमीत कमी, 50पेक्षा जास्त म्हटलं तर. ठीक आहे, असो, एवढंच हेल्प. तर चला आता जे काम राहिलं आहे किचनचं आवरून घेते. आणि त्यानंतर ना म्हटलं की 12च्या आत ॲक्च्युली जेवायचं होतं, नाश्ता झाला नाही आहे. सकाळी फ्रूट खाल्लं, चकली, शंकरपाळे हे सगळं खाणं चालू आहे, पण तरी जेवायचं म्हटलं, जेवण झालं की असं वाटतं की हां तिथपर्यंत आपलं काम संपलंय, नंतर आपलं पुन्हा दुसऱ्या कामाची सुरुवात होते. चल, तुला जेवायचं आहे का? चपात्या तयार आहे, भाजी तयार आहे. पप्पा आले की आपण जेवूया आपण.
जेवण झाल्यानंतर थोडा वेळ ब्रेक घेतला आणि म्हटलं चला पटकन रांगोळी काढावी, कारण रांगोळी नाही म्हटलं ना तरी उशीर लागतोच. आता मी हे असं कार्डबोर्डचं कटआउट करून घेतलं म्हणजे आणखी काम सोपं होतं. आणि रांगोळी मी आधीच बघून ठेवली होती, मला हीच रांगोळी काढायची होती, खूप सुंदर दिसती आहे. आता फुलं मी लगेचच्या लगेच टाकली नव्हती, फुलं थोड्या वेळाने टाकली, तोपर्यंत त्या बाल्कनीमध्ये आहे ती पण थोडीशी रांगोळी काढून घेतली. आणि रांगोळी काढल्यानंतर मिनिमम 1 तास लागलाच म्हणून समजा. असं वाटतं सोपं आपल्याला बघताना की काही नाही, खूप जास्त वेळ नाही लागणार, पण 1 तास सहज जातो. रांगोळी काढून झाल्यानंतर मी पटकन संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. ॲक्च्युली पहिले मी काय करायचे की 4 वाजता स्वयंपाकाला लागायचे आणि मग कुठे 6 वाजेपर्यंत स्वयंपाक व्हायचा, नंतर खूप घाई होऊन जायची. पण आत्ता कसं खूप जास्त वेळ थांबत नाही, लगेचच दुपारचा स्वयंपाक लवकर करून घेते, म्हणजे संध्याकाळी आहे ना थोडासा जास्त वेळ मिळतो सगळं आवरण्यासाठी, पूजेची तयारी करण्यासाठी आणि आपल्या स्वतःसाठी पण. स्वयंपाक डन, इकडचं सगळं आवरून झालंय, बाकीचं बनवलेलं सगळं या कोपऱ्यात ठेवलंय. आता फक्त तळणाच राहिलंय, भजी आणि काढलेच तर कुरडई आणि पापड काढेल, बाकी that's it, सगळा स्वयंपाक झाला आहे. आणि आता इकडचं तर आवरलं, 3:30 वाजलेत, लवकर झालंय तरी पण. आणि काय करू काय नको असं सुचत नव्हतं, तरी रांगोळी काढायला उशीर लागला. त्यानंतर बाहेर पण एक फुलांची रांगोळी काढलेली आहे, ती मी दाखवली नाही, अजून दाखवते. आता तोपर्यंत अश्विनी छान डायनिंग स्वच्छ केला, दिव्यांमध्ये वाती आणि तेल पण टाकून ठेवलं. आता मी सगळं पूजेचं सामान आहे ना ते असं डायनिंगवर आणून ठेवते आणि प्रत्येक वर्षी मी असंच करत असते. साडी नेसल्यावर फक्त ते अरेंज करणं आणि पूजा करणं बस एवढंच करते, कारण साडी नेसून मग काही ना खूप इकडे तिकडे अशी धावपळ काही होत नाही, म्हणून आता सगळं पूजेचं सामान काढून घेते. सगळं एकत्र असलं की मग खूप धावपळ होत नाही, ना तर साडीने काही सुचत नाही तसंही. चला आता जे आवरायचं आहे ते मी आवरते, कारण माणसांचं जेवढं सांगितलं तेवढं ते करतात. तरी बऱ्यापैकी आज केलं, कारण माझी जास्त बडबड किंवा <laughs> चिडचिड होऊ नये म्हणून आवरायचं आहे ते मी पटकन आवरते. आणखी फुलं बरीचशी उरली आहे, तर फुलांचं अजून डेकोरेशन करते. आणि अश्विन मला कॉमेडीमध्ये बोलले की सकाळपासून तू फुलांशी खेळतीये बस, म्हणजे ते हिंदीमध्ये बोलले, पण <laughs> ॲक्च्युली मला तेव्हा हसू आलं की खरंच माझं चालू आहे, फुलं काढा फ्रीजमध्ये ठेवा, काहीतरी बनवा परत फ्रीजमध्ये ठेवा, परत बाहेर काढा, म्हणजे सारखं असं वाटलं मला की खरंच जे बोलले ना आता की फुलांशी खेळतीये तू सकाळपासून, खरंच ॲक्च्युली मला तसं वाटलं. आता अजून मला फुलांची गरज आहेच, म्हणजे आजचा दिवस फुलं काढा खेळा हे अगदी बरोबर आहे. असो, तर चला आता उरलेली तयारी कर. डायनिंग मस्त स्वच्छ करून झालं आहे, जे मी तयार केलं आहे ती रियांशनी मला हेल्प केली, ती छोटे मटके आहेत ना भरून ठेवलेले ते, आणि इथे जे दिवे ठेवले आहेत ना ते अश्विनने व्यवस्थित अरेंज करून ठेवले आहे. आता थोडासा हा जो TV युनिटचा एरिया आहे ना तो जरा डेकोरेट करते आणि बाहेर मस्त अशी रांगोळी काढलेली आहे मी.
सगळं झाल्यानंतर मी पण छान तयार झाले आणि मला असं वाटतं की आपण दिवसभरापासून सगळं करत असतो, तर संध्याकाळी आपण जेव्हा तयार होतो ना, आपण घरातली लक्ष्मी असं आपणच समजायचं, कोणी नाही समजत it's okay, आपणच स्वतःला लक्ष्मी समजायचं. आणि आपल्याला स्वतःसाठी तयार व्हायला सुद्धा 15 मिनटं तरी मिनिमम असलेच पाहिजे. नाहीतर काय होतं, आपल्या आईंना बघूया आपण, म्हणजे तेव्हा बघितलं तर पटकन साडी नेसली, काही करायचं नाही, जे आहे ते साडी नेसायचं काम असतं फक्त आणि लगेचच ती तयारीला लागायची. पण आता मला वाटतं की आपली आई पण करायची, पण आपण ना आता उलट जास्त एफर्ट घेतो. स्वयंपाकही आपल्याला करायचा असतो, त्यानंतर सजावट कितीतरी करायची असते. आता मोठी मोठी घरं आहे, अंगण सोडलं तर मोठी घरं म्हटली तरीच चालेल. तर हे सगळं करून ना आपण आपल्या स्वतःसाठी पण वेळ देतो, म्हणून खरंच स्वतःला ॲप्रिशिएट पण करा. तर छान मी खूप असं नाही केलं, पण तरीही मस्त तयार झाले. आणि पूजेचं सामान मी डायनिंगवर आधीच काढून ठेवलं होतं आणि मला खूप सुंदर अशी पूजा मस्त मांडायची होती, तर छान असं डेकोरेशनही केलं. आणि खरं सांगू, यावेळी मला रियांशनी, अश्विननी खूप जास्त मदत केली. अश्विनचं तर खरंच सांगते, मला दिवाळीच्या दिवशी ते खरंच मदत करत असतात. म्हणजे दिवे लावणे, झाडू करणे, स्वयंपाकात मदत करणे, आणखी इतकी छोटी छोटी कामं असतात ना की त्यांनी कधी कधी आपली चिडचिड होऊ शकते, पण ती नाही झाली त्याचं कारण हेच आहे की मदत करणं. आणि या दिवशी खरंच मदतीची गरज असतेच. काय माहिती कसा काय, पण हा व्हिडिओ स्टॉप झाला आणि आमचं सगळं झालं होतं, फक्त आरती राहिली होती. आणि जे कन्फ्युजन होतं की 6च्या आत करायचं की नंतर करायचं, फायनली पूजा तर 6च्या आधीच मांडून झाली. फक्त वेट करत होतो आम्ही माझ्या सासू सासऱ्यांचा, ते पुण्यातच आहेत आणि म्हटलं त्यांची पूजा झाली आहे तर त्यांनाही बोलावलं होतं पूजेसाठी. तर माझे सासरे आले होते आणि ते आल्यानंतर मग परत एकदा सगळं व्यवस्थित सेट केलं आणि मला सगळं ना मस्त सुंदर पाहिजे होतं. थोडासा आणखी वेळ घेतला, सगळं व्यवस्थित मांडून घेतली पूजा आणि त्यानंतर मग आरती केली. दिवाळी म्हणजे आनंद, प्रकाश आणि सौभाग्याचा सण, पण या सगळ्यांमध्ये लक्ष्मीपूजनाचा दिवस खूप खास असतो. हा दिवस फक्त देवपूजेचा नाही आहे, तर तो आपल्या घराच्या, मनाच्या आणि आपल्या नात्यांच्या पूजेचा पण असतो. आपण लावलेला प्रत्येक दिवा म्हणजे अंधारावर प्रकाशाचं, विजयाचं प्रतीक आणि आपण काढलेली प्रत्येक छोटी मोठी रांगोळी म्हणजे घरात येणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचं स्वागत. आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण फक्त धनाची पूजा नाही करत, तर त्या धनाचं योग्य मूल्य जाणणाऱ्या आपल्या संस्कृतीची ती पूजा असते. आपण मेहनतीने मिळालेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञ राहण्याचा हा दिवस असतो आणि म्हणूनच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी फक्त देवीची नाही तर आपल्या नात्यांची आपण पूजा करूया, कारण जिथे समाधान असतं ना तिथेच खरी लक्ष्मी वसते. तर सर्वांना एकदा दीपावली आणि लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
तर माझ्या परीने अशी सोपी सुंदर पूजा मांडण्याचा मी प्रयत्न केला आणि छान डेकोरेट मला यावेळी करायचं होतं. तर दिवाळी म्हटलं की आपल्या घरातला प्रत्येक कोपरा नव्याने उजळतो. दिवे, रांगोळी, फुलांची सजावट, मंद सुगंध खूप छान वाटतं. आणि हे ना फक्त सुंदर दिसण्यासाठी नाही आहे, तर याने खरंच पॉझिटिव्हिटी निर्माण होते. जिथे स्वच्छता असते, रंग प्रकाश असतो, तिथे आपलं मनही उजळतं आणि प्रसन्न होतं. आणि म्हणून आपण आपलं घर, दार, अंगण सगळं सजवत असतो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घर सुंदर दिसावं, कारण ना लक्ष्मीचं आगमन तिथे होत असतं जिथे स्वच्छता, उजळपणा आणि प्रेम असतं. म्हणून दिवे लावताना, रांगोळी काढताना, सजावट करताना नेहमी लक्षात ठेवा की ही फक्त सजावट नाही आहे, तर ती आपल्या श्रद्धेची आणि आनंदाची अभिव्यक्ती आहे. सजलेलं घर आणि उजळलेलं मन यापेक्षा मोठं लक्ष्मीपूजन दुसरं नाही. तर माझ्या परीने मला जेवढं सजवता येईल, जेवढा वेळ मिळेल तेवढं सगळं मी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि माझंही घर फुलांनी, दिव्यांनी, रांगोळींनी असं उजळीत झालेलं आहे. पटकन गरमागरम फक्त भजी काढायची होती आणि भजी काढून झाली की नैवेद्याचं ताट तयार करते. सासरे आलेच होते, त्यांना प्रसाद दिला आणि जेवून जा पण बोलले. तसं तर त्यांना तिखट चालत नाही, पण पुरणपोळी तयार होती, पण ते खाऊन गेले नाही, घरी स्वयंपाक तयार आहे असं बोलले. असो, ते आले तेवढंच, पण दोघंही आले असते तर आणखी चांगलं वाटलं असतं, पण त्यांचं काही जमलं नाही म्हणून ते एकटेच आले होते. आता जेवून पण ते गेले नाही, फक्त प्रसाद घेऊन गेले आणि त्यांनी पण प्रसाद घेऊन आले होते. आता नैवेद्याचं ताट तर मला तसंही काढायचंच होतं, म्हणून भजी काढून घेतली आणि नैवेद्याचं सगळ्यात आधी ताट दाखवलं. आता एवढी सगळी सजावट करतो आपण, छान स्वतः तयार होतो, तर आपल्याला पण थोडे व्हिडिओज काढायचे असतात, फोटोज काढायचे असतात, रील्स शूट करायचे असतात. तर मी आधी नैवेद्याचं ताट काढून घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही पण रियांशसोबत एन्जॉय केलं. त्याला खूप घाई झाली होती ॲक्च्युली खाली जायची, पण लगेचच पूजा झाली होती. नैवेद्याचं ताट आत्ताच मी दाखवलं होतं, म्हणून लगेचच खाली काही जायचं नव्हतं आणि आमचं लवकर झालंय तसंही. तर मस्त एन्जॉय केलं. थोडेसे फटाके उडवणं त्याचं बाल्कनीमध्ये तसंही चालूच होतं. आणि आपलं ना आपणच केलेली सजावट आपण खूप वेळा बघतो, म्हणजे रांगोळी व्यवस्थित आहे ना, फुलं कसे दिसत आहेत, दिवे व्यवस्थित लागलेत ना, हे बघण्यातच आपला वेळ जातो. आणि हो, तुम्हाला कशी वाटली माझी सजावट, पूजा, नक्की कमेंट करून सांगा.
हॅपी दिवाळी.
तर चला, फोटोज वगैरे काढून झाले, रील्स वगैरे काढून झाले आणि अश्विनचे पप्पा आले होते तर थोडंसं गप्पाही झाल्या. आणि भजी फक्त मी काढून घेतली, नैवेद्याचं ताट काढलं. त्यांना जेवून जा बोलले होते, पण ते काही जेवून गेले नाही, बोलले की घरी स्वयंपाक झालेला आहे. आणि आता मी पण ना चेंज करते, ॲक्च्युली मला खूप कचकचतंय आणि मला ना फटाके फोडायचे आहे यावेळी. खूप मोठे मोठे नाही, पण डबल बम आहे आणि तो बीडी बम आहे, पण मला या अवतारात काही फटाके फोडता येणार नाही. ते दिसायला फक्त छान वाटतं, पण कॅरी करायला अवघड आहे जरा. असो, सगळ्यांना दिवाळीच्या परत एकदा खूप खूप मनापासून शुभेच्छा. मस्त रहा, आनंदी रहा.
बघितलं, पॉझिटिव्ह हा शब्द बोलताना सुद्धा मला ठसका आला, पण खूप खूप पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. निगेटिव्ह माणसं आपल्या आयुष्यात आहे, आपल्या घरात असतात, आपल्या आजूबाजूला असतात, पण मी सुद्धा हे शिकतीये, अजून पण शिकते इग्नोर करणं, कारण माझ्याकडून पण इग्नोर करणं होत नाही. पण ठीक आहे, इग्नोर करावं लागतं जर आपल्याला आनंदी राहायचं असेल तर. तर या दिवाळीपासून मी सुद्धा स्वतःला एक चॅलेंज, एक असा निर्णय घेतलाय की खरंच निगेटिव्हिटी नको आहे आपल्या आसपास, आणि अशी निगेटिव्हिटी आली ना तर तिच्याकडे दुर्लक्ष करून आपण कसं पॉझिटिव्ह राहायचं, कसं आनंदी राहायचं हे मी सुद्धा शिकणार आहे आणि तसंच मी तुमच्याशीही शेअर करत असते. असो, सगळ्यांची दिवाळी मस्त झाली असेल. आता हा व्हिडिओ यायला तर काय माहिती किती उशीर होईल. तर आता दीपावली पाडवा आहे, भाऊबीज आहे, तर सगळं मी शेअर करणार आहे. मस्त मस्त व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवेल. फक्त तुम्ही व्हिडिओज पूर्ण बघत जा आणि खरंच आवडत असतील तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चला आता चेंज करणार आहे, त्यानंतर स्वयंपाक तर पूर्ण रेडी आहे, फक्त भजी काढायची आहे आणि त्यानंतर मग खाली जाऊन रियांशचं खूप वेळचं चालू आहे, मम्मा चल चल चल, पण आत्ता जर गेलो ना जेवणाच्या आधी तर मग लवकर यावं लागेल आणि लवकर येण्यासाठी तो तयार नसेल, त्यामुळे जेवूनच जाणार आहे, म्हणजे लवकर येण्याची काही घाई नसणार आहे. असो, चला आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.